नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आपल्याला संपूर्ण राज्यात पाहायला भेटत आहे. मावळ तालुक्यात देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, नगरपंचायतीच्या निवडणुका अत्यंत वेगाने हालचाली होताना आपल्याला पाहायला भेटतात. परंतु मावळ तालुक्यात लोणावळ्याचं केंद्रबिंदू मानलं जातं आणि याच ठिकाणी SCचं आरक्षण आल्यामुळे या जागेवरती सगळ्यात जास्त चुरस आपल्याला पाहायला भेटते. सगळेच पक्ष आता SCचा उमेदवार आपापल्या पद्धतीने बाहेर काढतात आहे, परंतु या सगळ्यामध्ये आघाडीवर असणारे, प्रबळ दावेदार असणारे, ज्यांचा लोणावळा नगरपालिकेमध्ये प्रचंड अनुभव असलेला व्यक्ती म्हणजेच सूर्यकांत वाघमारे यांच्या उमेदवारीबाबत देखील मावळ तालुक्यात वेगवेगळ्या प्रकारे चर्चा रंगू लागल्यात. या सगळ्यामध्ये सूर्यकांत वाघमारे यांची नेमकी भूमिका काय असणार आहे या विषयावर आपण थेट त्यांच्याशीच बोलणार आहोत. वाघमारे साहेब, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live 1मध्ये.
नमस्कार.
खरं तर अत्यंत ज्येष्ठ, अनुभवी, चळवळीचं काम करणारा कार्यकर्ता, त्यातच नगरपालिकेत अनेक वर्षापासून प्रशासकीय कामाचा अनुभव असणाऱ्या नेत्याला अगदीच नगराध्यक्षपद SCसाठी आरक्षित झालं असताना देखील तिकिटासाठी थोडाफार का होईना संघर्ष करावा लागतोय.
नाही, खरं तर संघर्ष म्हणता येणार नाही, कारण अजून कुठल्याच राजकीय पक्षाने आपापले उमेदवार जाहीर केलेले नाहीत. प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं चाचपणी करतो आणि नगराध्यक्षपद हे तसं अतिशय महत्त्वाचं पद आहे आणि अचूक निर्णय घ्यायचा असल्याने कदाचित या गोष्टीला उशीर होत असेल असं मला वाटतं.
पण तालुक्यात जर का आपण बघितलं तर सगळ्याच पक्षांबरोबर तुमचे चांगले संबंध आहेत. गेल्या अनेक वर्ष RPI जर का बघितलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेससोबत तुमची आघाडी होती. त्यानंतर आत्ता आठवले साहेबांनी भूमिका बदलल्यानंतर तुम्ही भाजपसोबत आणि शिवसेनेसोबत सुद्धा तुमची युती होती. म्हणजे सगळेच जर का मित्रपक्ष बघितले तर सगळ्यांबरोबर तुमचे चांगले संबंध आहेत. त्यामुळं एकमुखाने खरं तर सूर्यकांत वाघमारे यांना पाठिंबा यायला पाहिजे होता किंवा त्यांच्या नाव घोषित करायला पाहिजे होतं, पण ते अद्याप होत नाही.
नाही, आता बघा, आपल्या मावळ तालुक्यातल्या राजकीय घडामोडीचा जर आपण आढावा घेतला तर सर्वात प्रथम आम्ही काँग्रेससोबत आदरणीय पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेबांनी पहिल्यांदा काँग्रेसबरोबर युती केली आणि त्यानंतर कालांतरानं राष्ट्रवादीची स्थापना झाली. काही काळ आम्ही त्यांच्यासोबत होतो, परंतु निवडणूक जसजशी रंगतदार होत गेली, उमेदवारांची संख्या वाढत गेली, मग रिपब्लिकन पक्षाला योग्य न्याय मिळवण्याकरता आठवले साहेबांनी शिवशक्ती भीमशक्तीचा नारा दिला आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवर भेट घेतली आणि भीमशक्ती शिवशक्तीचं समीकरण त्यांनी महाराष्ट्राला दिलं.
बरोबर.
त्यानंतर शिवसेना आणि भाजपची नैसर्गिक युती होतीच.
हो.
मग स्वर्गीय भाजपाचे नेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी आदरणीय आठवले साहेबांना या महायुतीमध्ये आणलं. मग ती भाजप शिवसेना युती होती, पण आठवले साहेब आल्यामुळे ती महायुती झाली आणि भाजप, शिवसेना आणि RPI यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्यापैकी यश मिळवलं.
हो.
हे करत असताना पुन्हा एकदा भाजप की शिवसेना हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस आदरणीय आठवले साहेबांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला.
हो.
पण हा निर्णय जाहीर होण्या अगोदर मी आपले माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळासाहेब भेगडे यांच्यासोबत काम करत होतो आणि त्यांना मी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये भाजपची आणि RPIची युती होईल की नाही हे मी सांगता येत नाही, परंतु मावळ तालुक्यामध्ये मी भाजप आणि RPIची युती करेल असं मी त्यावेळेस त्यांना विश्वास दिला आणि तो सार्थ ठरवला.
हो.
त्याच्यासोबत मी 15 वर्ष काम केलं.
हो.
आता त्यानंतर राष्ट्रवादी विधानसभेची निवडणूक लढवत होती, आपण भाजपसोबत होतो. भाजपला आपण प्रामाणिकपणे साथ दिली, राष्ट्रवादीला प्रामाणिकपणे साथ दिली.
हो.
आता यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुनील अण्णा शेळके यांनी राष्ट्रवादी प्रवेश केला, त्यावेळेस आम्ही भाजपचीच बाजू मांडून बाळा भेगडेचा प्रचार केला होता, कारण महायुतीचे अधिक उमेदवार म्हणून बाळा भेगडे होते.
हो.
आता यावेळी उलटं झालं की राष्ट्रवादी भाजपसोबत आल्यामुळे ही जागा आमदार विद्यमान आमदार असल्यामुळं ही सुनील शेळके यांना मिळाली आणि म्हणून ज्यांना माहितीची उमेदवारी मिळाली हा नियम पाळून मी सुनील अण्णा शेळकेंच्या सोबत आलो.
हो. हो.
खरं तर आमचा टोकाचा संघर्ष झाला, अख्ख्या मावळ तालुक्याने तो पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे.
हो.
परंतु कधीतरी विकासाच्या मुद्द्यावरती पण आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि आमदारांच्या विरोधात राहून सातत्याने आपण संघर्ष ज्या गोष्टीकरता केला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी तो प्रश्न आमदार सुनील शेळके यांनी त्याच्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली आणि मी त्याच वेळेस पहिल्यांदा सांगितलं होतं की आमदार सुनील शेळके यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला योग्य ते सहकार्य केलं तर मी त्यांच्यावरती फुलं उधळील.
बरोबर.
आणि त्याप्रमाणे आमचा तो प्रश्न मिटला. मग मी सुनील शेळकेंच्या सोबत आलो आणि अगदी आताची विधानसभेची निवडणूक पाहिली की मावळ तालुक्यातील जे राजकारण होतं ते सुनील अण्णा शेळके लोकप्रिय होते, विकासाची कामं केलेली होती, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये काही लोकांनी विरोधी सूर काढला आणि त्यातून त्यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न झाला.
बरोबर.
मग अशा प्रसंगामध्ये आमदार सुनील शेळके यांच्या सहकाऱ्यांकडनं मला मैत्रीचा हात देण्याचा प्रयत्न झाला आणि तो देखील मी मोठ्या मनाने स्वीकारला आणि प्रामाणिकपणे त्यांचं काम ह्या विधानसभेच्या निवडणुकीत मी केलं आणि तो रिझल्ट पण दिला.
हो. हो.
म्हणजे जसं मी एखाद्या व्यक्तीच्या विरोधात जातो प्रचंड शक्तीने, तसंच बाजूने सुद्धा मी जाताना तेवढ्या ताकदीने समाज पाठीमागे उभं करतो, हे मावळ तालुक्यांनी पाहिलेलं आहे.
बरोबर. हो.
मग आता अशा वेळी नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवून मी कधीच काम नाही केलं. मी 2001ला अल्पकालीन नगराध्यक्ष झालो, परंतु त्या दिवसापासून आजपर्यंत 25 वर्ष मी सातत्यानं शहराच्या विकासाची कामं करत आलेलो आहे आणि मी एक दिवससुद्धा या विकासाच्यापासून अलिप्त राहिलो नाही आणि म्हणून मी सतत कार्यरत असणारा एक कार्यकर्ता आहे. आणि अशा वेळी अनुसूचित जातीला नगराध्यक्षपद आलं, अनेक समाज बांधव या पदाकरता इच्छुक झाले, उत्सुक झाले. मी त्यांचं खरं तर मनापासून आभार मानलं. ज्यावेळी SCचं आरक्षण पडलं, मी त्यावेळेस फटाके वाजून स्वागत केलं की कोणत्या ना कोणत्या आपल्या SC बांधवाला याची संधी मिळेल. आणि मग ज्यावेळी ह्या नेमकं आरक्षण पडल्यानंतर मला लोणावळा शहरातून, तालुक्यातून अनेकांचे फोन आले, शुभेच्छा दिल्या, पदोपदी मला नागरिक भेटले की या अध्यक्षपदाकरता तुम्ही लायक आहात आणि आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. हे गेल्या 3-4 दिवस झाल्याच्यानंतर मग काही मंडळींना असं वाटलं की एक नाराजीचा सूर आला. खरं तर माझी लोणावळा शहरातल्या सर्वपक्षीय सर्वधर्मीय नागरिकांना विनंती आहे की मी शहराच्या हिताला बाधा येईल असं कुठलंच काम कधी केलं नाही.
बरोबर.
माझी लोणावळा नगरपालिका शिक्षण मंडळाची कारकीर्द सगळ्यांनी पाहिलेली आहे. मी तिथं उपसभापती झालो, सभापती झालो, 5 वर्ष मी शिक्षण मंडळाचा कारभार केला. विद्यार्थ्यांच्यासाठी विविध उपक्रम आणले, शिक्षकांच्यासाठी चांगल्या प्रकारे मी उपाययोजना राबवल्या. त्यामुळं शिक्षक वर्ग, विद्यार्थी, पालक माझ्या कारकिर्दीवरती मनापासून खुश आहेत. त्यानंतर ज्यावेळेस पोटनिवडणूक झाली, लोणावळा नगरपालिका बरखास्त झाली आणि त्यातून पोटनिवडणूक झाल्यानंतर मी वलवण प्रभागातून निवडून आलो आणि नगराध्यक्ष झालो. त्या नगराध्यक्ष अल्पकाळात देखील नगरसेवक असतील त्यांना माझा आगाऊपणा कुठं दिसला नाही किंवा जाणवला नाही किंवा मी त्या पद्धतीचं वर्तन कधी केलेलं नाही. मी शहरातला सामाजिक सलोखा याला फार महत्त्व दिलं की या शहरामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष होऊ नये, पक्षापक्षामध्ये संघर्ष होऊ नये आणि म्हणून आम्ही लोणावळा महोत्सव सुरू केला सर्व पक्षांना एकत्र घेऊन आणि त्यालाही उत्तम प्रतिसाद मिळाला आणि मी सगळे एकत्रित आम्ही येऊन काम केलं. आता काही अप्रियकर घटना घडतात, कोणाची व्यक्तिगत वाद असतात, परंतु मी समाजाचं नेतृत्व करत असताना त्याच्यामध्ये सगळं माझ्याकडेच पाहिलं जातं.
जसं नगराध्यक्षपद आलं तर सगळ्यांचं जसं माझ्यावर लक्ष गेलं तसा वादविवाद झाला तर माझ्याकडे समाजाचं नेतृत्व करतो म्हणून माझ्याकडे येतं. तसं माझा व्यक्तिगत, माझ्या कुटुंबाचा, माझा लोणावळा शहरातील किंवा तालुक्यातील कोणाही व्यक्तीशी कधी वाद झालेला नाही.
बरोबर.
माझ्यावरती कधीही म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचे माझ्यावरती कधी मी कारवाई किंवा गुन्हे केले नाहीत, करू दिले नाहीत. मी साप्ताहिक मावळ सम्राट नावाचं एक साप्ताहिक चालवतो. हे चालवत असताना मावळ तालुक्यातील त्या काळामध्ये खरं तर आधुनिक पत्रकारिता आज आली, त्या काळामध्ये मी पत्रकारिता करत असताना कोणत्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची फार काळजी घेतली. कोणत्याही व्यक्तिगत नेत्यावरती टीका टिप्पणी केली नाही आणि मी त्या पत्रकारितेमध्ये एक आदर्श निर्माण केला आणि एक आदर्श पत्रकार म्हणून माझी कारकीर्द आजही लोकांच्या स्मरणामध्ये आहे. आणि म्हणून कुठलंही पद नसताना मी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता शासकीय निधी आणणं, त्या प्रस्तावांना मंजुरी करणं, मिळवून देणं, अशा पद्धतीने मी जी कामं केली ह्या कामामध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय आठवले साहेबांनी पण मला फार मोलाची साथ दिली. आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील प्रचंड प्रमाणामध्ये निधी दिला. आम्ही रमाई सांस्कृतिक भवन उभं केलं, त्या भवनाला देखील माजी राज्यमंत्री बाळासाहेब भेगडे यांनी निधी दिला. म्हणजे सगळ्यांच्या सहकार्याने आणि मदतीने मी समाजाचा आणि शहराचा विकास करतोय.
नाही ना, पण ही सगळी विकासाची कामं झाली, म्हणजे एक चांगली बाजू तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय. हे सगळं होत असताना आपण जर का एकीकडे बघितलं, तुम्ही वेळोवेळी युतीचा धर्म पाळला आहे, जेव्हा जेव्हा पक्षाचे आदेश असेल ते पाळलेत, सगळ्यांबरोबर काम केलं आहे. मग आता जेव्हा तुमच्यावर वेळ येते तेव्हा अशी अंतर्गत कुजबूज का होते आणि यातून तुम्ही जे काही कुजबूज करतात आहे, ज्यांच्याबरोबर तुमचे चांगले संबंध आहेत त्या लोकच आता कुजबूज करताना दिसतात आहे, तर या लोकांना काय सांगसाल?
नाही, खरं तर लोक कुजबूज करत नाही. प्रशासनातले काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, वर्ग असेल, तो खरं तर मी तिथं येण्याने धास्तावलेला आहे.
बरं.
आणि मग तो कधीतरी असं बाबा हे असं करतील, ते तसं करतील, अशा पद्धतीचं ते हे पसरवतात. म्हणजे मला तर शहरातील जसं आरक्षण जाहीर होण्या अगोदर की अनुसूचित जातीचं आरक्षण पडलं तर एकमेव आमचा उमेदवार राहील सूर्यकांत वाघमारे, ही जी घोषणा लोणावळा शहरातल्या सर्वांनी एकमुखांनी केलेली होती. मग आता काही अधिकाऱ्यांना असं वाटतं की आपल्याला आल्यामुळं, एकतर मी कधीही बेकायदेशीर काम करत नाही, हा माझा खरं तर एक चांगुलपणा आहे, मी त्या बाबतीत कधीही पडत नाही आणि म्हणून मी नियमानं काम करणारा माणूस आहे. आणि मग हे काम करत असताना काही अधिकाऱ्यांना असं भीती वाटते आणि मग ते अशा पद्धतीने आपल्या शहरामध्ये ते वातावरण पसरवतात.
आता तुम्ही तुमच्या उमेदवारीसाठी आमदार सुनील शेळके यांना पत्र लिहिलं आहे किंवा त्यांच्याकडे मागणी करता की तुम्ही पाठिंबा द्यावा. बाळा भेगडेंना देखील तुम्ही पाठिंब्याचं पत्र लिहिलं आहे, त्यांच्याकडून देखील तुम्ही पाठिंबा मागताय. ह्या सगळ्यांकडून कसा रिस्पॉन्स येतोय?
नाही, खरं तर मला आता आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आरक्षण पडल्या पडल्या मला फोन करून अभिनंदन केलं. आपले लोकप्रिय खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना व्यक्तिशः भेटून सांगितलं की सूर्यकांत वाघमारे हे या अनुसूचित जातीचे एक चांगले उमेदवार आहेत, आम्ही त्यांना त्यांच्यासोबत आहोत, तर तुम्ही त्यांना उमेदवारी द्या. त्यानंतर भाजपाचे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते, नेते मंडळी की त्यांनी देखील सांगितलं की आपल्या भाजपचं काम यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे, तर आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे असा देखील म्हणणारी संख्या खूप आहे. आता विरोध करणाऱ्याची जी संख्या आहे ही तुटपुंजी आहे आणि ती प्रत्येकाच्या बाबतीमध्ये.
निवडणूक म्हटलं की ते सगळ्या गोष्टी होणार.
मग आता बाळा भेगडेंना उमेदवारी मिळताना अनेक लोकांनी विरोध दर्शवला, श्रीरंग बारणेंना उमेदवारी देताना सगळ्यांनी विरोध दर्शवला बऱ्याच लोकांनी, आमदार सुनील शेळकेंना देखील उमेदवारी देताना बऱ्याच लोकांनी विरोध पत्र, तसा मलाही विरोध होणारच ना.
हो. हो हो.
परंतु ज्यावेळेस मला आमदार सुनील शेळकेंनी मला एक त्यांचं खरं तर आभार मानला पाहिजे की मी नगर विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना ज्या पद्धतीने साथ दिली ती साथ त्यांच्या निश्चितपणाने स्मरणात आहे आणि म्हणून त्यांनी मला खरं पहिल्या शुभेच्छा दिल्यात, ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असा मला विश्वास आहे.
खरं तर ही नगराध्यक्षाचं जे पद आहे ते SCसाठी आलेलं आहे. आता समाज बांधवच या जागेसाठी इच्छुक आहेत, म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये काही समाज बांधव आहेत, तेच आता उमेदवारीसाठी पुढे येतात. ते त्यांना काय सांगसाल? इतका अनुभवी माणूस जेव्हा अगदीच शेवटची निवडणूक पण म्हणता येईल तुमची ही, ह्या निवडणुकीसाठी तयारी करतोय आणि आपलेच समाज बांधव वेगवेगळ्या पक्षातून यासाठी तयारी करतात, त्या समाज बांधवांना जाता आता काय सांगसाल?
नाही, माझी तर समाज बांधवाला खरं तर हात जोडून नम्र विनंती आहे की आपण इथल्या प्रामाणिकपणाने समाजाची सेवा करतो आणि सेवा करत असताना मी कुठला पक्षभेद करत नाही. कुठलाही कार्यकर्ता असला की जो आपल्या प्रपंचातून वेळ काढतो आणि समाजाचं काम करतो आणि त्यांना देखील तेवढाच अधिकार आहे की उमेदवारी मागण्याचा.
हो.
परंतु ही 48 ते 50 हजाराच्या मतदारांची संख्या आहे आणि ह्या मतदारापर्यंत पोहोचण्याकरता माझं नाव सक्षम आहे. म्हणजे इथला टपरीवाला असेल, भाजीवाला असेल, रिक्षावाला असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, मी रस्त्याने जर चाललो तरी ते सांगतात की हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
बरोबर.
मग इतकी जर इतर समाजातनं चांगल्या प्रकारे जर आपल्याला प्रतिसाद मिळत असेल तर समाज बांधवांनी ही मला एकदा संधी दिली मी मागच्या वेळेस देखील खुल्या मतदारसंघातनं लढलो होतो, वलवण प्रभागातून, आणि आरक्षण नगराध्यक्षपदाकरता आलं, ते मला 3 महिन्याकरताच मिळालं.
बरोबर.
आता मी समाजाच्या हिताचे अनेक निर्णय मी म्हणजे आतापर्यंत तयार करून ठेवलेले आहेत, ते मी प्रत्यक्षात मी ह्याच्यात आणलेले आहेत.
हो.
आमचं आज वलवणचं जर सभागृह पाहिलं, भुशी असेल, रामनगर असेल, खंडाळा असेल, तुंगारली असेल, पांगुळी असेल, मी कुठल्याही पदावरती नसताना देखील मी वस्त्यांमधला विकास करतोय.
बरोबर.
मग तिथल्या बांधवांना माझं आव्हान आहे की जर पद नसताना मी जर काम करतो, पद मिळालं तर निश्चित मी माझ्या या संधीचं मी सोनं करेल.
अगदी शेवटचा ज्याची चर्चा होतीये, असं म्हटलं जातं जर का लोणावळा नगराध्यक्षपदची जागा सूर्यकांत वाघमारे यांना दिली तर मावळ तालुक्यात इतर ठिकाणी जे SCला आरक्षण आलं आहे, म्हणजे पंचायत समितीला असेल, जिल्हा परिषदेला असेल किंवा नगरपंचायतमध्ये असतील, त्या ठिकाणी RPI काही तडजोड करू शकते? इतर जे का समाजातले पक्ष आहेत त्यांच्यासाठी त्या जागा देऊ शकते?
नाही, आता खरं तर नगराध्यक्ष पदाकरता कोणता समाज तडजोड करतो, मला पाठिंबा देतो, त्याच्यावर हे अवलंबून आहे. जर एक हात त्यांनी पुढं केला तर निश्चितपणे मी दोन हात पुढं करेल. जर खुल्या मनाने जर सर्व ST समाजी बांधवांनी मला जर एकमुखी पाठिंबा दिला तर निश्चितपणानं रिपब्लिकन पक्ष त्याचा विचार करेल.
तर हे होते ज्येष्ठ नेते सूर्यकांतजी वाघमारे. सूर्यकांत वाघमारे खरं तर लोणावळा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार आहेत. त्यांनी आता समाज बांधवांना देखील एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरे जाताना आपल्याला साथ देण्याचं आवाहन केलं आहे. त्याचप्रमाणे बाळा भेगडे असतील, सुनील शेळके असतील, खासदार श्रीरंग आप्पा बारणे असतील, यांना देखील आपल्याला पाठिंबा द्यावा असं आवाहन केलं आहे. आता या निवडणुकीत खरं तर वाघमारे यांना या सगळ्या पक्षांचा कसा पाठिंबा भेटतोय आणि यातून जनता त्यांना कसा कौल देत आहे हे पाहणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.